शंकर जगताप.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्यात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 व त्यातील सुधारणा 1995 व 2015च्या अन्वये संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायदा लागू करून गोमातेला राजमातेचा दर्जा देण्यात येणे, सदर कायद्याच्या कलम 5 अ, 5 ब, 5 क, 5 ड अंतर्गत गोवंशाची कत्तल, विक्री, वाहतूक व अवैध व्यापारावर बंदी असल्याने गोवंश हत्या कायद्यातील उल्लंघन करून गोवंश निर्यात करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांना व व्यक्तीवर कडक कारवाई होत नसल्याने राज्यात अनेक ठिकाणी सदर कायद्याचे उल्लंघन करून गुप्तपणे कत्तलगृह चालवणे किंवा बेकायदेशीररित्या घरांमध्ये गोवंश कापले जात असणे, गोवंश हत्या बंदी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी गोवंश संरक्षण करण्याकरिता लोकसेवेच्या कामात अडथळा आणणाऱ्या व्यक्तीवर व कसाई विरोधात IPC 353 व नवीन भारतीय न्यायसंहिता 132 म्हणजेच BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा अधिकार देऊन पोलीस व पशुसंवर्धन विभागाने सहकार्याने नियमितपणे गस्त व गुप्त तपासणी करण्याची आवश्यकता असणे, राज्याच्या सीमा महामार्गावर वाहनांची तपासणी केंद्र स्थापन करणे आवश्यक असणे, जनजागृती व लोकसहभागाने जनतेने अवैध कत्तल किंवा व्यापाराची माहिती दिल्यास बक्षीस योजना राबवून स्थानिक पोलीस महसूल यंत्रणाच्या मदतीने ग्रामस्थळापर्यंत कायद्याचा प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी समित्या स्थापन करण्याची गरज असणे, राजमातेचा दर्जा असलेल्या गोवंश हत्याबंदी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींना 5 वर्षापर्यंत कठोर शिक्षा व 1 लाख रुपये दंड करून दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करून शिक्षा करणे आवश्यकता असणे, गोसंरक्षकांना संरक्षण देण्याची आवश्यकता असल्याने मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या सभागृहासमोर मांडत आहोत.